घरासमोरील रस्ता काँक्रीटचा करता आला नाही तो काय मावळचा विकास करणार, संदीप वाघेरेंची संजोग वाघेरे पाटलांवर जोरदार टीका. महाविकास आघाडीच्या उमेदवाराने आतापर्यंत केलेली विकास कामे दाखवा आणि प्रत्येक कामासाठी एक लाख रुपयांचे बक्षीस जिंका असे जाहीर आव्हान माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना पिंपरी गावातून मिळालेला हा घरचा आहेर मानण्यात येत आहे. स्वतःच्या घरासमोरील रस्ता काँक्रीटचा करता आला नाही तो काय मावळचा विकास करणार असा सवालही त्यांनी केला.
उबाठाचे जे आत्ता उमेदवार आहेत ते पिंपरीतलेच आहेत. त्यांना त्यांच्या घरासमोरचा आजपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करता आला नाही, ते काय मावळ मतदारसंघाचा विकास करणार आहेत.
मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी येथे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची जाहीर सभा झाली. त्यात संदीप वाघेरे यांनी केलेले भाषण चांगलेच गाजले. संदीप वाघेरे यांनी नाव न घेता महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्यावर कडाडून टीका केली. त्यांच्याकडे विकासाची दृष्टी नाही आणि काम करून घेण्याची पद्धतही त्यांना माहीत नाही. त्यामुळेच पिंपरी गावाचा विकास रखडला होता. आपण नगरसेवक झाल्यानंतर म्हणजेच दोन हजार सतरा नंतर पिंपरी गावाचा खऱ्या अर्थाने विकास झाला आहे असे ते म्हणाले.
ह्यांनी आजपर्यंत पस्तीस चाळीस वर्षात पिंपरीचं एकही काम केलेलं नाही. एक साधी वीट रचलेली दाखवली तर मी प्रत्येक कामाला त्यांना लाख रुपये द्यायला तयार आहे. ह्यांना साधं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा करता आला नाही, यांनी यांच्या पिताश्रींचा पुतळा केला, त्याचे पैसे वर्ग केले. जे टेंडर दोन हजार बाराला सुनीता वाघेरेंनी काढलं होतं ते पैसे वर्ग केले आणि स्वतःच्या पिताश्रींचा पुतळा केला. आमचं मग वार झालं होतं वाक्ययुद्ध, पिताश्री मोठे का छत्रपती शिवाजी महाराज मोठे. आप्पा तुम्हाला मी एक शब्द देतो, पिंपरीमधनं सर्वात जास्त लीड तुम्हाला असेल आणि पिंपरी चिंचवड शहरातनंही असेल.
घरात अनेक वर्ष सत्ता असतानाही त्यांनी पिंपरी गावात एकही भरीव विकास प्रकल्प आणला नाही असा आरोप संदीप वाघेरे यांनी केला. त्यांनी पिंपरीत केलेले एक काम दाखवा, मी प्रत्येक कामाचे एक लाख रुपये देईल असे खुले आव्हानही त्यांनी दिले. पिंपरी गावातील रस्त्याची पूर्णपणे दुरावस्था झाली होती. स्वतःच्या घरासमोरील रस्ता काँक्रीटचा करता आला नाही. त्यांनी मावळच्या विकासाच्या गप्पा मारू नयेत असा टोलाही त्यांनी लगावला.
पिंपरी डेअरी फार्म येथील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामासाठी संरक्षण मंत्रालयाची परवानगी लागणार होती. त्यावेळी त्यांनी रेल्वे मंत्रालयाला पत्र दिले होते. काम कोणत्या विभागाशी संबंधित आहे याची साधी माहितीही त्यांना नाही. आपण खासदार बारणे यांच्यामार्फत संरक्षण खात्याकडे पाठपुरावा केल्यानंतर ते काम मार्गी लागले आहे. या उड्डाणपुलाचे उद्घाटन लवकरच बारणे यांच्या हस्ते करण्यात येईल, अशी घोषणाही संदीप वाघेरे यांनी केली.
मी स्वतः पिंपरीतनं तिथनं दोन हजार सतराला बी जे पीच्या माध्यमातून निवडून आलो आणि जी वर्षानुवर्ष साधारणपणे पस्तीस चाळीस वर्ष जी कामं झाली नव्हती ती बी जे पीच्या माध्यमातून पूर्ण केली. आणि उ-, उबाठाचे जे आत्ता उमेदवार आहेत ते पिंपरीतलेच आहेत. त्यांना त्यांच्या घरासमोरचा आजपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करता आला नाही, ते काय मावळ मतदारसंघाचा विकास करणार आहेत. ते म्हणतायत की श्रीरंग आप्पा बारणेंनी विकास केला नाही. विकास केलेला कोणाला दिसेल? जर ज्या माणसाला विकासाची दृष्टिकोन असेल त्याला तो विकास दिसेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी असलेला निधी त्यांनी कोणाच्या पुतळ्याच्या कामासाठी वर्ग केला होता हे संपूर्ण पिंपरी गावाला माहीत आहे, असेही संदीप वाघेरे म्हणाले. पिंपरी गावात पंचावन्न हजार मतदार असून ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्याची जागा दाखवून देतील, असा इशाराही त्यांनी दिला.
पंचावन्न हजार मतदार आहेत. पंचावन्न हजार मतदारांमध्ये जरी कुणी सांगितलं की पिंपरी गावचं डेव्हलपमेंट जो प्रभाग क्रमांक एकवीस आहे ते केव्हापासून झालं आणि कधी झालं, तरी तुम्हाला प्रत्येक माणूस सांगू शकतो की दोन हजार सतरा नंतरच झालं. म्हणजे तिथं रेल्वे उड्डाण पूल असेल जो मिलिटरी डेअरी फार्मकडनं मंजूर झाला, समोरच्या व्यक्तीला माहीत नाही की ही जागा नेमकी कुणाची, रेल्वे डिपार्टमेंटची का संरक्षण विभागाची आहे. निर्मला सीतारामनला भेटून बाकीचे सगळे फॉलोअप करून आप्पा बारणेंनी आत्ता आपले जे संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग त्यांच्या माध्यमातून मला ते परमिशनचं लेटर आणून दिलं आणि तो आत्ता पूल जागेवरती चालू आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडची आणि पिंपरी गावची जी निकड होती, रेल्वे फाटकावरनं सगळ्यांना जायला यायला लागायचं, प्रत्येकाचा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास प्रत्येक कुटुंबाचा वेळ वायाला जायचा. तो आत्ता ब्रिज काम चालू आहे, पुढच्या वर्षी त्याचं उद्घाटन होईल. आणि आप्पा पुढच्या वर्षी उद्घाटन जेव्हा करायचंय ते तुमच्या हस्ते खासदार म्हणूनच करायचंय, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.